नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्या महिलांचं आवडीचं व्रत मार्गशीर्ष गुरुवार व्रत. तर मार्गशीर्ष गुरुवार व्रताची पूजा मांडणी कशी करावी, स्तोत्र, मंत्र, नैवेद्य, आरती ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरला सुरू होणार आहे आणि त्यातला पहिला गुरुवार आहे तो म्हणजे पाच डिसेंबरला, दुसरा गुरुवार आहे तो बारा डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबरला आहे आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आहे. तर आपल्याला हे चारही गुरुवार माता लक्ष्मीची पूजा मांडणी करून काही सेवा करायच्या असतात आणि हे व्रत बऱ्याच स्त्रिया करतात. हे व्रत स्त्रिया पुरुष दोन्ही करू शकतो आणि बऱ्याच महिलांना या व्रताचे खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत, मला सुद्धा आहेत. आणि जर तुम्ही याआधी कधी मार्गशीर्ष गुरुवार व्रत केले नसेल पण तुम्हाला जर इच्छा असेल मार्गशीर्ष गुरुवार व्रत करण्याची तर तुम्ही यावर्षी सुद्धा सुरू करू शकता. जर तुम्ही आधी मार्गशीर्ष गुरुवार व्रत करत असाल पण मध्ये तुमचा खंड पडला असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी कधीपासून गुरुवार व्रत सुरू करू, तर तुम्ही यावर्षी सुद्धा मार्गशीर्ष गुरुवार व्रत सुरू करू शकता. असं अजिबात नाही की खंड पडला म्हणजे आता मार्गशीर्ष गुरुवार व्रत धरायचीच नाही, असं अजिबात नाही. तुम्ही पुन्हा यावर्षी ते व्रत सुरू करू शकता. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहावं यासाठी आपण आपल्याला हे व्रत करायचे असतात. आणि खरंच सांगते, हे व्रत जर तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने केले ना तर खरंच त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. खूप साधे सोपे असे हे व्रत आहे, फार काही नाही, फार खर्चही लागत नाही, काहीच नाही. खूप साधे सोपे व्रत आहे. फक्त आपली श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. आपण जर मनापासून कुठलीही सेवा केली अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने तर अर्थात आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. तर आता आपण बघूया की मार्गशीर्ष गुरुवार व्रताची पूजा मांडणी कशी करावी. तर चला सुरुवात करूया. तर या पूजा मांडणीसाठी तुम्हाला सर्वात प्रथम पाटावर किंवा चौरंगावर एक लाल कलरचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो, कारण की कोणतीही सेवा आपण अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. त्यानंतर बघा, तुम्हाला इथे कलश मांडायचा आहे. त्यासाठी खाली तांदळाची रास तुम्हाला करून घ्यायची आहे किंवा तुम्ही गव्हाची सुद्धा रास घेतली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यावर तुम्हाला तांब्याचा तांब्या किंवा तुमच्याकडे चांदीचा तांब्या असेल तुम्ही चांदीचा तांब्या घेऊ शकता किंवा कोणत्याही धातूचा तांब्या असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. स्टीलचा असेल तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यावर तुम्हाला स्वस्तिक आणि पाच बोटं कुंकवाने उमटून घ्यायची आहे.
त्यानंतर त्या तांब्यामध्ये तुम्हाला एक सुपारी, एक नाणं, हळद, कुंकू, अक्षदा आणि त्याचप्रमाणे एखादं फूल तुम्ही टाकू शकता आणि त्या तांदळाच्या राशीवर तुम्हाला कलश ठेवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता तुम्हाला पाच झाडांची पाच पाने तुम्ही ठेवू शकता. काही ठिकाणी पत्री मिळते, त्यामध्ये सगळ्या झाडांची पाने असतात, म्हणजे मोस्ट ऑफ झाडांची पाने असतात, तर ती पत्री तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. किंवा जर तुम्हाला यापैकी काही नाही मिळालं तुम्ही विड्यांची पाने ठेवू शकता पाच, किंवा आंब्याची डाळीसुद्धा तुम्ही ठेवली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. आता मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी पाच विड्यांची पाने ठेवून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कलश मांडायचा आहे, त्यावर तुम्हाला श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आता बघा, बाजारामध्ये मुखवटे, महालक्ष्मीचे मुखवटे मिळतात छान छान, किंवा वस्त्र मिळतात, ते अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर इच्छा असेल आपल्या कलशाला मुखवटा किंवा वस्त्र घालणे तुम्ही घालू शकता. हे सगळं सुशोभीकरणासाठी आहे आणि त्यामागचा एक भाव असा पण असतो की आपली महालक्ष्मी सुंदर दिसावी, छान दिसावी. तर तुम्हाला इच्छा असेल तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी पण चालणार आहे. बघा, मी इथे कलशाला मुखवटा आणि वस्त्र घालून घेतलेले आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि आता आपल्याला गणपती बाप्पांची आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यासाठी तुम्हाला दोन विड्यांची जोड पाने तिथे ठेवायची आहेत. त्यावर आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. त्यासाठी तुमच्या देव्हाऱ्यातली गणपती बाप्पाची जी कोणती मूर्ती असेल ती तुम्हाला एका डिशमध्ये किंवा ताम्हणामध्ये ठेवायची आहे. आणि आता आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर सर्वात प्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला तुम्ही पाण्याने करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा दुधाने सुद्धा करू शकता, किंवा पहिले पाण्याने नंतर परत दुधाने आणि नंतर परत तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता. अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला तिथे खाली अक्षर टाकून त्यावर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. आता आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता, नसेल तर तुम्ही फोटो ठेवू शकता, काही नसेल तर तुम्ही फक्त पोथी जरी मांडली तरी पण चालणार आहे. माझ्याकडे मूर्ती आहे त्यामुळे इथे दोन विड्याची जोड पाने मी घेतलेली आहेत, त्यावर तुम्हाला अक्षर टाकायचे आहेत आणि माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला तिथे ठेवून घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला आधी अभिषेक करून घ्यायचा आहे, दुधाने, पंचामृताने किंवा पाण्याने. अभिषेक तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री सूक्ताचं एकदा पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तुम्ही श्रीयंत्र इथे ठेवू शकता पूजा मांडणीमध्ये. त्यावर जर तुम्ही तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तुम्ही कमळगट्ट्याची माळही ठेवू शकता. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही, ती ती अखंड वास करत असते. जर तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं असेल तुम्ही या महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, तुम्ही या महिन्यामध्ये अवश्य घेऊ शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना आणि माता लक्ष्मीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. तुम्ही ही पूजा मांडणी करताना लक्ष्मी गायत्री मंत्र सुद्धा पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे फुले अर्पण करून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जी कोणती फुले असतील ती तुम्ही इथे अर्पण करू शकता. गणपती बाप्पांना, माता लक्ष्मीला श्रीयंत्रावर जर तुम्ही श्रीयंत्र ठेवणार असाल तर त्यानंतर कलशाला तुम्हाला अर्पण करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, जो माझा आधी दाखवायचा राहून गेला होता. तर यापर्यंत तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे शंख असेल तुम्ही इथे पूजा मांडणीमध्ये शंख आणि घंटीसुद्धा ठेवून घेऊ शकता. त्यानंतर आता तुम्हाला महालक्ष्मी व्रताची जे आपली कहाणी असते, जे पोथी असते ती तुम्हाला ठेवायची असते. बघा, तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो नसेल, तुम्ही फक्त ही पोथी जरी पूजा मांडणीमध्ये ठेवली आणि तिचीसुद्धा तुम्ही जर हळद कुंकू अक्षता वाहून पूजा केली मनोभावे अगदी पूर्ण श्रद्धे तरीसुद्धा चालते, काहीच हरकत नाही. आता ही पूजा मांडणी करून झाल्यावर तुम्ही ही पोथी कधीही वाचू शकता. जर तुम्ही सकाळी पूजा मांडणी करणार असाल तुम्ही दिवसभरात कधीही पोथी वाचू शकता किंवा त्याच वेळेस जरी वाचली तरी पण चालणार आहे. बरेच जण सकाळी पूजा मांडणी करतात तर बरेच जण संध्याकाळी सुद्धा करतात. जर तुम्हाला पूजा मांडणी सकाळी करणं शक्य असेल तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा, कारण की त्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या आपल्याला दिवसभर मिळत असतात आणि आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं. म्हणून जर पूजा मांडणी सकाळी करणं तुम्हाला शक्य असेल तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. नाही जमले तुम्ही संध्याकाळी सुद्धा पूजा मांडणी करू शकता. आता बघा, या पोथीमधील आपल्याला महालक्ष्मीची गुरुवार व्रताची कहाणी वाचायची असते. त्याचबरोबर आपल्याला हे जे महालक्ष्मी महात्म्य आहे ते सुद्धा तुम्हाला वाचायचं असतं. त्यानंतर तुम्हाला शेवटी मंत्र असतो बघा, त्या पोथीमध्ये शेवटी आहे महालक्ष्मीचा मंत्र, ओम एम श्रीम महालक्ष्मी नमः. तुम्ही हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर त्याच्याच खाली महालक्ष्मी अष्टकम पण आपल्याला दिलेलं आहे, ते पण तुम्ही सोळा वेळेस तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर आहे महालक्ष्मी अष्टकम आणि खूप प्रभावी सेवा आहे माता लक्ष्मीची. तुम्हाला सोळा वेळेस पठण करणं शक्य असेल तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. नाही जमलं तुम्ही एकदा जरी पठण केलं तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. आता बघा, तुम्हाला यानंतर नैवेद्य दाखवून तुम्हाला संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. तुम्ही जे काही तुमच्या जेवणामध्ये बनवणार असाल, वरण भात भाजी चपाती जे काही तुम्ही बनवणार असाल ते तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती म्हणायची आहे. आरती सर्वात प्रथम तुम्हाला गणपती बाप्पाची म्हणायची असते. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची किंवा आपल्या स्वामींची पण तुम्ही आरती म्हणू शकता. तर अशापर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं आहे. अतिशय साधं सोपं व्रत आहे, फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. जमेल त्या वेळात तुम्ही पोथी वाचा, काहीच हरकत नाही. सकाळ दुपार संध्याकाळ पूजा मांडणी झाल्यानंतर पण तुम्ही लगेच जरी पोथी वाचली तर अतिशय उत्तम आहे. नाही जमले तुम्ही दिवसभरात कधीही पोथी वाचू शकता. त्यानंतर तुम्ही एखाद्या गुरुवारी माता लक्ष्मीची ओटी सुद्धा भरू शकता. पूजा मांडणी करून झाल्यानंतर ओटी भरताना माता लक्ष्मीचा तुम्हाला जय जयकार करायचा आहे तीन वेळेस आणि त्यानंतर ती ओटी तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ लावायची आहे आणि तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर त्या ओटीचं जे काही सामान आहे किंवा ती जी काही ओटी आहे ती तुम्ही एखाद्या सुवासिनीला देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर अशापर्यंत तुम्हाला गुरुवार व्रत हे पूर्ण करायचे आहेत.
ओटी तुम्ही दर गुरुवारी जरी माता लक्ष्मीची भरली आणि शेवटच्या गुरुवारी जरी तुम्ही एखाद्या सुवासिनीला ती ओटी दिली किंवा तुम्ही स्वतः ते वापरले दागिने किंवा ती ओटी तरीसुद्धा चालणार आहे. तर अतिशय अशा साध्या सोप्यापर्यंत तुम्हाला ही पूजा मांडणी करून गुरुवारचे हे व्रत करून मला करायचे आहेत. सगळ्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर अनुभव या व्रताचे आपल्याला येत असतात. तर चला, ही एक खूप महत्त्वपूर्ण माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामी महाचरणी आणि माता लक्ष्मी चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.